मेंटेनन्समध्ये ती नवऱ्याकडून राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा सर्व खर्च, सर्व काही खर्च ही ती नवऱ्याकडून मागू शकते.
Law Talks with Amar या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. महिलांचे अधिकार व महिलांचे कायदे कोणते आहेत या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट ज्योती इंजे मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मॅडम, व्हिडिओच्या सुरुवातीला महिलांच्या अधिकाराच्या संबंधित कोणते कायदे आहेत हे आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
महिला हा एक असा विषय आहे ज्याला संविधानाने सुद्धा बरेच संरक्षण दिलेले आहे. तर स्त्री पुरुष समानतेविषयी आपण जर बोलायला गेलो तर संविधान आणि त्याबरोबर त्याच्या जोडीला असणारे महिलांसाठीचे कायदे, जे महिलांना संरक्षण दिले जातात, जे महिलांचे अधिकार ज्याच्यामध्ये मेन्शन आहेत, असे बरेच कायदे आहेत. या सर्व कायद्यांना जो पाठीराखा ज्याला म्हणलं जातं की ज्याच्या मधून हे नंतरचे सर्व कायदे जे अंमलात आले किंवा जे कायदे बनवले गेले त्याचा मूळ जे आहे ते म्हणजे आपले भारतीय संविधान. त्या मूळ संविधानामध्ये अशा काही तरतुदी आहेत की महिलांसाठी विशेष कायदे बनवण्याची तरतूद, त्याचप्रमाणे अधिकार हे राज्य सरकार तसेच केंद्र सरकारला सुद्धा आहे. याचबरोबर भारतीय संविधानानंतर जे कायदे अंमलात आले त्याच्यामध्ये डावरी प्रोहिबिशन ऍक्ट आहे, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा 2005, तसेच हुंडाबळी कायदा 1961, त्याचप्रमाणे मॅटर्निटी बेनिफिट ऍक्ट, त्याचबरोबर पोसा ज्याला आपण म्हणतो की कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक संरक्षण कायदा जो आणला होता 2013 मध्ये, असे बरेच कायदे या संविधानानंतर आणले गेले.
मॅडम, आता तुम्ही विषयाला सुरुवात करताना भारतीय संविधानाबद्दल बोलला, तर संविधानामध्ये अशा कोणत्या प्रोव्हिजन्स आहेत, अशा कोणत्या तरतुदी आहेत ज्यामुळे महिलांचे संरक्षण किंवा महिलांना अनेक अधिकार मिळाले आहेत?
संविधानामध्ये जे सर्व नागरिकांना अधिकार दिलेले आहेत ते आहेत फंडामेंटल राईट्स ज्याला आपण म्हणतो. ते जे अधिकार आहेत ते आपल्याला स्टेटच्या अगेन्स्ट जे आपल्याला अधिकार मिळतात त्या अधिकारांचे उल्लंघन करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला देखील नाही. तर असे काही फंडामेंटल राईट्स आहेत की त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा येतो तो म्हणजे आर्टिकल 14, ज्याला म्हणतात इक्वॅलिटी बिफोर लॉ. आणि मग सर्व स्त्री आणि पुरुषांना समानतेचा अधिकार ज्याला म्हणलं जातं तो आर्टिकल 14 मध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे आर्टिकल येतो तो 15, की ज्याच्यामध्ये क्लॉज वाईज ते डिस्कस केलेलं आहे कॉन्स्टिट्यूशन मध्ये की state shall not discriminate any citizen on the ground of age, sex, date of birth, place, या अशा सर्व काही कॅटेगरी दिलेल्या आहेत की याच्यावरून आपल्याला या गोष्टीची कल्पना येते की आर्टिकल 15 मध्ये देखील की जे जेंडर डिस्क्रिमिनेशन आहे ते काढून टाकण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर विचार केला तर मग आर्टिकल 16 आहे, जी एम्प्लॉयमेंटमध्ये महिलांना अपॉर्च्युनिटी दिली जाते, त्या रिलेटेड हे ऍज अ फंडामेंटल राईट हे संविधान आपल्याला महिलांना देत असतं. त्याचबरोबर आर्टिकल 21 आहे, आर्टिकल 19 आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आर्टिकल 21 ज्याला आपण फंडामेंटल राईटचा मूळ गाभा म्हणला जातो, तर त्याच्यामध्ये देखील महिलांना संरक्षण दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये येतो तो right to liberty of women's reproductive choice ज्याला म्हणलं जातं. हा अधिकार, हे संरक्षण महिलांच्या बाबतीत हे आपल्या आर्टिकल 21 नी प्रोटेक्ट केलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पंचायत समिती, म्युनिसिपालिटी याच्यामध्ये जे महिलांना प्राधान्य दिले जातं किंवा जे आरक्षण दिलं जातं, ज्या आरक्षित जागा असतात ज्या फक्त महिलाच रिप्रेझेंट करू शकतात, हे इंडिसंट रिप्रेझेंटेशन ऍक्ट नुसार महिलांना ऑलरेडी त्याच्यामध्ये संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता या दोन्ही इक्वल फूटवरती राहावेत, त्याच्यामुळे कायदा या गोष्टींना समानतेचं रूप देण्याचा प्रयत्न करतो. आता बरेच लोक असं म्हणतात की बरेच कायदे हे महिलांच्या बाजूने आहेत, मग हे असमानता होत नाही का? तर या गोष्टीला मी नक्कीच सांगेन की महिला ही एक weaker section of the society असं मानलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे महिलांना काही प्रमाणात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय या सुविधा प्रोव्हाइड करून जर महिला पुढे येणार असतील आणि महिला जर रिप्रेझेंटेशन करू शकत असतील, महिलांना जर ते अधिकार मिळत असतील, तर मग त्यासाठी ही असमानता मानता येणार नाही. आणि मग अशा दृष्टीने संविधानाने स्त्री आणि पुरुषांना समानतेचा अधिकार आणि काही कायदे, काही अधिकार असे आपल्याला दिलेले आहेत. राज्य सरकारला अधिकार आहेत की महिला ही एक weaker section of the society असल्यामुळे महिलांच्या बाजूने महिलांना कसं पुढे आणता येईल, त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स कसा वाढवता येईल, या संदर्भातील तरतुदी, या संदर्भातील कायदे अंमलात आणण्याचा आणि ते नवीन कायदे बनवण्याचा अधिकार हा राज्य सरकारला संविधानाने दिलेला आहे.
मॅडम, अनेक महिलांना कामाच्या ठिकाणी भेदभावाचा सामना करावा लागतो. तसेच कामाच्या ठिकाणी महिलांना कोणते अधिकार आहेत?
जसं आपण मागाशीच डिस्कस केलं की भारतीय संविधानाने स्त्री आणि पुरुष समानतेसाठी ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत आणि स्त्रियांना इक्वल फुटवरती आणण्यासाठी जे काही कायदे केले, त्या कायद्यांमध्ये equal pay for equal work असं जे म्हणलं जातं, हे झालं एम्प्लॉयमेंटच्या बाबतीत. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की महिलांना कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषण केलं जातं किंवा ज्या काही त्यांना बेनिफिट्स मिळायला पाहिजेत त्यासाठी राज्य सरकारने बरेच कायदे आणलेले आहेत. मग त्याच्यामध्ये महिलांचे कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक संरक्षण कायदा 2013 मध्ये जो आणला गेला तो आहे. त्यानंतर मॅटर्निटी बेनिफिट ऍक्ट आहे. त्यानंतर इक्वल रेम्युनरेशन ऍक्ट आहे. Medical Termination of Pregnancy Act आहे. अशा बरेच कायदे राज्य सरकारने बनवलेले आहेत, जे की महिलांना त्यांचे अधिकार आणि महिलांना कामाच्या ठिकाणी व्यवस्थित काम करता यावं, कोणत्याही प्रकारे तिथे पुरुषप्रधान संस्कृतीने कोणी बॉसिंग करू नये.
आता मॅडम, लग्न असेल, घटस्फोट असेल किंवा इनहेरिटन्स असेल, प्रॉपर्टीचे विषय असतील, या बाबतीत महिलांना कोणते अधिकार आहेत?
आपण एक एक विषय घेऊन जाऊयात. तर याच्यासाठी आपण पहिला विषय मांडला तो म्हणजे लग्न. हिंदू मॅरेज ऍक्ट आहे, त्यानंतर स्पेशल मॅरेज ऍक्ट आहे. मुलीला स्वतःचा जीवनसाथी निवडण्याचा अधिकार हा नक्कीच आहे, जो आपल्या संविधानाने दिलेला आहे. CRPC असेल, हिंदू मॅरेज ऍक्ट असेल, स्पेशल मॅरेज ऍक्ट असेल, याच्यामध्ये महिलांना जे अधिकार दिलेले आहेत ते म्हणजे पोटगीचा अधिकार आहे, इंटरिम मेंटेनन्स ज्याला म्हणलं जातं, अंतरिम पोटगी ज्याला म्हटलं जातं ते अधिकार आहे. लग्न झालं आणि मग वडिलांचा जो वारसा पद्धतीने मिळायला हवा तो अधिकार हा मुलांना तसेच मुलींना हा समान आहे. म्हणजे वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीला देखील समानतेचा अधिकार आहे. त्याचबरोबर समजा एखाद्या महिलेचं लग्न झालंय आणि काही कौटुंबिक मतभेदामुळे जर ते प्रकरण डिवोर्स पर्यंत येऊन पोहोचलं, तर अशा केसमध्ये महिलेला समजा ना आई वडिलांकडे म्हणजे माहेरी राहायचं नसेल, त्याचप्रमाणे सासरच्यांनी जर हकलून दिलेलं असेल, तर मग अशा कंडिशनमध्ये ती महिला काय करेल? तर तिला प्लेस ऑफ रेसिडन्स तिचा जो आहे आणि तिची ती जी सोय आहे किंवा त्याचा जो काही खर्च आहे तो हा नवऱ्याने करायचा आहे. म्हणजे त्या मेंटेनन्समध्ये ती नवऱ्याकडून राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा सर्व खर्च, सर्व काही खर्च ही ती नवऱ्याकडून मागू शकते. त्याचबरोबर तिला समजा एखादं मूल असेल लग्नानंतर, तर मग त्याचा शैक्षणिक जो खर्च असेल, त्याचा जो राहण्याचा वगैरे खर्च असेल, तो सर्व खर्च, त्या सर्व खर्चाची जबाबदारी ही त्या तिच्या नवऱ्यावरती येते.
मग अनेक महिलांना घरगुती हिंसाचाराचा सामना करावा लागतो. अशा महिलांनी कायद्याचा उपयोग कसा करावा?
एखादी महिला ही घरगुती हिंसाचाराची बळी पडत असेल तर अशा वेळी त्या महिलेला कायद्याने जे संरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण असा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत महिला नक्कीच कोर्टामध्ये प्रकरण ते घेऊन जाऊ शकते. त्याचबरोबर तिला जर कोणतीही केस एखादी फाईल करायची नसेल, परंतु ते प्रकरण लिटिगेशन करण्यापूर्वी जर तिला मिटवायचं असेल तर मग अशा प्रकरणांमध्ये ती जिल्हा व विधी सेवा प्राधिकरण या ठिकाणी जाऊन ती प्री लिटिगेशनसाठी अर्ज दाखल करू शकते. मग त्या प्रोसेसमध्ये दोन्ही पार्टींना एकत्रित बोलवून मीडिएशन प्रोसेस केली जाते. मग त्यांच्यामध्ये जो काही कलह असेल तो कलह मिटवण्याचा प्रयत्न ते मीडिएटर्स करत असतात. याचा फायदा असा की महिलांना किंवा त्या पुरुषांना देखील कोणत्याही लिटिगेशनचा सामना हा करावा लागत नाही. आणि त्याचबरोबर महिलांना एक विशेष अधिकार आहे, तो म्हणजे संविधानाने दिलेला, मगाशी मेन्शन करायचं राहून गेला, आर्टिकल 39A नुसार फ्री लीगल एड हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत दिला जातो. आणि मग अशा पद्धतीने जर एखाद्या महिलेला घरगुती हिंसाचारापासून जर स्वतःचे संरक्षण करायचं असेल, आता हा हिंसाचार म्हणजे फक्त शारीरिक मारहाण असू शकते का, तर नक्कीच नाही. तर महिलेला होणारा शारीरिक, मानसिक, आर्थिक या पद्धतीने होणारा, या सर्व पद्धतीने होणारा त्रास हा हिंसाचारामध्ये येतो. त्याच्यामुळे महिलांना जर अशा पद्धतीचं कोणताही हिंसाचाराची सामना करावा लागत असेल किंवा एखादी महिला या गोष्टीचा बळी पडत असेल तर ती नक्कीच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच पोलीस स्टेशन किंवा फ्री लीगल एड मिळवण्याचा प्रयत्न ती नक्कीच करू शकते.
मॅडम, महिलाच्या संरक्षणासाठी कोणत्या तरतुदी आपल्या कायद्यामध्ये केलेल्या आहेत?
महिलांचे संरक्षण हा विषय खूप लेंदी आहे, पण आता हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे. आपण जर पाहिलं तर सिरियस ऑफेन्सेस असतात की टॉर्चर असेल, इमोरल ट्रॅफिकिंग असेल, सेक्शुअल हॅरॅसमेंट असेल आणि महिलांच्या विरोधात जर असे काही कृत्य या समाजात घडली किंवा एखादी महिला या गोष्टींची जर बळी झाली, विक्टीम झाली, तर अशा केसमध्ये त्या आरोपीला हे नक्कीच जास्तीत जास्त शिक्षा ही या कायद्यामध्ये दिलेली आहे.
धन्यवाद मॅडम, महिलांच्या अधिकारांबाबत आपण खूप छान माहिती दिली. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.